सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नाशिकमध्ये आज भाजप महिला आघाडीच्या वतीने तृणमूल काँग्रेसच्या ममता बॅनर्जी यांच्या पक्षातील शहाजहान शेख याने महिलांवर केलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलं. यावेळी संतप्त झालेल्या महिला आघाडीनं ममता बॅनर्जी आणि शहाजहान शेख यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवलाय.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमच्या प्रदेशाच्या अध्यक्षा सौ चित्राताई वाघ यांच्या आदेशानुसार संपूर्ण Maharashtra तील भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा हा रस्त्यावर उतरलेला आहे आणि वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आंदोलनही होत आहे. याच्या मागचं प्रमुख कारण असं आहे की पश्चिम बंगालमध्ये ज्या ठिकाणी संदेशखाली हे गाव खाली हे गाव आहे, तर त्या ठिकाणी अनेक दिवसापासून शेख नावाचा इसम त्या ठिकाणी महिलांवर अत्याचार करत होता. त्या संदर्भातील पंचावन्न गुन्हे हे त्या शेखवर दाखल झाले, परंतु त्या संदर्भात कुठलीही कारवाई ही त्या ठिकाणच्या सरकारने केलेली नव्हती. आणि विशेष म्हणजे महिलांवर अत्याचार होत असताना, महिलांवर छेडखानी होत असताना त्या ठिकाणचं नेतृत्व मुख्यमंत्री म्हणून एक महिला करत होती. ममता दिदी या त्या ठिकाणच्या मुख्यमंत्री आहेत, परंतु ज्यांना दिदी म्हणून मोठ्या पश्चिम बंगालमध्ये मोठं संबोधित केलं जातं, परंतु दिदीसारखी कुठलीही भूमिका त्यांनी पश्चिम बंगालमधील संदेशखाली या गावातील महिलांसाठी घेतलेली दिसून येत नाही. त्या ठिकाणावर महिलांवरील अत्याचार हे होतच गेले आणि पंचावन्न गुन्हे दाखल असताना देखील त्या शेखला अटक केली गेली नाही. परंतु ज्या ज्या वेळेस भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या संदर्भात आवाज उठवला गेला तेव्हा कुठे आता त्या शेख नावाच्या इसमाला त्या ठिकाणी अटक झाली. आणि असं जर सरकार ज्या पद्धतीने आमची महिला सुरक्षित असली पाहिजे, जर मुख्यमंत्री म्हणून एक महिला असेल आणि त्या ठिकाणच्या जर महिला सुरक्षित नसतील तर नक्कीच भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने अशा महिलेचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो. पश्चिम बंगालमधील ममता बॅनर्जी या ज्या ठिकाणी मुख्यमंत्री आहेत तर त्यांचं मुख्यमंत्री पद जे आहे तर ते महिलांना सुरक्षित ठेवू शकत नाही. अशा प्रकारच्या मुख्यमंत्री ज्या ठिकाणी राज्य करत आहेत त्या ठिकाणच्या आमच्या महिला सुरक्षित नाहीत, म्हणून आम्हाला सर्वांना या ठिकाणी रस्त्यावर उतरावं लागलं आणि आम्ही हे आंदोलन करत आहोत. आम्ही पश्चिम बंगालमधील सरकारचा धिक्कार करतो आणि या ठिकाणी प्रमुख मागणी आमची अशी आहे की पश्चिम बंगालमधील सरकारने त्यांचा राजीनामा द्यावा आणि आमच्या महिला जोपर्यंत सुरक्षित होत नाही तोपर्यंत त्या खुर्चीवर बसण्यात लायक नाहीत असं या ठिकाणी आम्हाला वाटतं. धन्यवाद.
महिला आघाडीच्या वतीने ममता बॅनर्जी यांच्या राजीनाम्याची देखील मागणी यावेळी करण्यात आली. महिला मुख्यमंत्री असताना देखील महिला सुरक्षित राहू शकत नसतील तर राजीनामा द्यावा अशी मागणी देखील Nashik भाजप महिला आघाडीच्या वतीने करण्यात आली. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.